P M C मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया ध्यान करण्याच्या पाच अत्यंत सोप्या पद्धती. पहिला आहे मार्गदर्शित ध्यानामधील सूचना अनुसरणे, म्हणजेच गायडेड meditation. आपल्या लक्षात आले आहे का की ध्यानामधील काही सूचना आणि मार्गदर्शनांचे पालन केल्यावर ध्यानात सखोलपणे जाणे अधिक सोपे होते. बऱ्याच लोकांसाठी सराव सुरू करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे मार्गदर्शित ध्यान, ज्यालाच आपण गायडेड meditation म्हणतो. ज्याचप्रमाणे रूळ एखाद्या रेल्वे गाडीला दिशा दाखवतात, त्याचप्रमाणे मार्गदर्शी सूचना असलेले ध्यान उच्च प्रतीच्या ध्यानाचा अनुभव देतात. दुसरं आहे, ध्यानाकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नका. गाडी चालवताना तुम्ही अनुभवले असेल की काही वेळा तुम्हाला सुंदर देखावा व रस्ता स्पष्टपणे दिसतो, पण इतर वेळी तुम्ही रहदारीमध्ये अडकलेले असता तरी वाट तरी वाटेत काय होते, रस्ता कसाही असला तरी पण आपण इच्छित स्थळी पोहोचता. त्याचप्रमाणे आपले मन विचारांमध्ये व्यस्त असो किंवा ध्यानाच्या प्रक्रियेदरम्यान शांत आनंदाच्या स्थितीत असो, काही असले तरी ध्यान त्याचे कार्य करते, ज्यामुळे तुमची विश्रांती, मनाची शुद्धता आणि चैतन्य विस्तारते. ध्यान करताना मन जेव्हा अशांत असते, आपण त्याच वेळी ध्यान कसे झाले याबाबत विचार करत बसतो. तथापि ध्यान चांगले झाले का वाईट झाले याचा विचार करत बसण्यापेक्षा हे सर्व अनुभव चिंतामुक्त होण्याच्या प्रक्रियेचा एक भाग आहे हे समजून घ्या. तुम्हाला विखुरलेले वाटते का अतिसुखी, हे सर्व फायदेशीर अनुभवाचा एक भाग आहे. तिसरा आहे दैनंदिन जीवनात सकारात्मक बदलांचा अनुभव येणे. बरेच जण ध्यान करताना डोळे मिटून काय अनुभवता येतात याकडे लक्ष देतात, पण जर तुम्हाला दिवसभरात अधिक शांतता, विश्रांती, वैचारिक स्पष्टता आणि इतरांच्या गरजांबद्दल संवेदनशीलता आढळत असेल तर समजा की तुमचे ध्यान व्यवस्थित आणि अगदी बरोबर आहे. आणि जर तुम्हाला दिवसभरात आनंदी आणि एकदम प्रसन्न वाटत असेल तर नक्कीच समजा की तुम्ही योग्य मार्गावर आहेत. कधी कधी तुमच्यामधील खूप बदल जे होतात ते खूप सूक्ष्म होतात, जे तुम्हाला दिवसभरात जाणवणारे नाही. पण समजून घ्या की तुम्ही योग्य ध्यान करीत असाल तरी तुमच्या मनात शंका असेल तर तुमच्या शिक्षकाला विचारा, म्हणजे जे जे जिथे तुम्ही गायडेड meditation करता. चौथं आहे इच्छापासून अलिप्तता आणि मुक्ता मुक्तता. तुम्ही कधी कधी आपल्या इच्छेत आणि काळजीमध्ये अडकलेले आढळता का? प्रत्येकजण वासनांचा आणि इच्छांचा अनुभव घेतो. ध्यानाचा उद्देश सर्व इष्टां इच्छा नष्ट करणे नाही आहे. तथापि ध्यानाचा दीर्घकालीन सराव तुम्हाला वासनांमधून अलिप्तताची भावना विकसित करण्यासाठी मदत करतो. त्याचप्रमाणे ध्यानामुळे इच्छा तुम्हाला नियंत्रित करण्याऐवजी तुम्ही इच्छांना नियंत्रित करत असल्याचे जाणवू लागेल. पाचवा आहे ध्यान करण्यासाठी आरामदायक आसन. ध्यान नेहमी बसूनच करावे. आपण सोफा, खुर्ची, पलंग किंवा जमिनीवर बसा, पण ध्यान करतेवेळी आपण आडवे झुकत नाही ना हे सुनिश्चित करा. आडव्या स्थितीत असताना शरीराला झोप येते. ध्यान करतेवेळी आपल्या पाठीचा कणा हा नेहमी सरळ असावा, पण सखोल ध्यानाचा अनुभव होण्यासाठी आपले आसन आरामदायक असणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. सरळ बसल्यामुळे शरीरात संवेदनांची विचलित झाल्यासारखे वाटत असल्यास शारीरिक तणाव सोडण्यासाठी आणि सामर्थ्य आणि लवचिकता शरीरात विकसित होण्यासाठी योगासनांचा अभ्यास करावा. योगासने केल्या केल्याने ध्यान करतेवेळी आसनस्थ स्थिती आरामदायी होते. ध्यान करणे ही काही करण्याची नाही तर सोडून देण्याची कला आहे.